तर छत्रपती शिवाजी नगरची आज निवडणूक धामधूम सुरू झालेली आहे आणि त्यात तुम्ही रणसंग्रामातून उडी घेतलेली आहे आणि तुमच्या मागे पाठीशी एवढा मोठा दांडगा अनुभव आहे राजकारणाचा. तर काय मनात विचार होता की आपण आमदारकी लढवायला, कारण तुम्ही नगरसेवक होता, एवढा कामाचा मोठा अनुभव तुमच्याकडे आहे, असं का वाटलं की बाबा आपण आमदार व्हावं?
नाही, काही प्रश्न नगरसेवक असल्यावर सोडवता येतात, पण काही प्रश्न असे आहेत की ते आमदार झाल्याशिवाय किंवा आमदारकीचे लाईक याचे प्रश्न आहेत आणि ते आम्हाला ज्या आमचा रिप्रेझेंटेटिव्ह पाहिजे होता तसा भेटलेला नाही गेल्या दहा वर्षात. तर एक चांगला रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून लोकांचे काम करणारा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाला भेटला तर लोकांचे कामं लवकरच मार्गी लागतील. ते खडकी कॅन्टोन्मेंट असू द्या किंवा प्रभाग क्रमांक आठ, चौदा, सात किंवा जे सहाचा आणि याचा भाग आहे तर ते त्या सगळ्या एरियामधले काम करण्यासाठी एक चांगला माणूस हवा म्हणून हा विचार डोक्यात आला आणि लोकांनी काम करायची पद्धत बघितली, त्या लोकांनीच आग्रह केला की आता नगरसेवक पदाचा थोडासा बस झाला, आपण आता पुढची स्टेप घेऊ आणि लोकांचे अजून आपल्याला चांगले काम कसे करता येतील त्यासाठी आपण पुढे जाऊ.
जेव्हा आमदारकीचे इलेक्शन झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, तेव्हा तुम्ही पक्षाला अप्रोच झाला होता की मला इच्छुक मी आहे, मला तिकीट हवं आहे?
हो, मी पक्षाकडनं आम्ही फॉर्म भरला होता, इंटरव्ह्यू झाले, ते सगळं प्रोसिजर वाईज पूर्ण सगळं प्रोसिजर आपण केलं होतं.
त्यानंतर तुम्ही अपक्ष लढण्याचा निर्धार केला आणि तुम्ही अपक्षात लढवत आहे.
नाही, अपक्ष लढण्याचा निर्धार म्हणजे अपक्ष लढण्याला भाग पाडलं पक्षाने म्हणून आम्ही लढतो.
काही चार दिवसापूर्वीच बघा की लिस्ट आहे काँग्रेसची, पहिली नऊ वाजता एक यादी आहे, त्यानंतर एक पावणे बारा वाजता आहे. पहिल्या यादीमध्ये तर पहिल्या यादीमध्ये त्या नाव त्यात नव्हतेच बऱ्यापैकी. दुसऱ्या यादीमध्ये आबा बागुल आणि मनीष आनंद दोघांचे नाव होते. हे वाटून असं वाटलं नाही पण दुःख वाटलं की एवढं कुठे आपण काँग्रेससाठी होतो, प्रामाणिकपणे एवढं काम केलं, तर काय मनात भावना त्याबद्दल?
नाही, एक तर पहिलं तर ते लिस्ट आम्हाला का ऑफिशियली अजूनपर्यंत कुणीही नोटीस किंवा आर पी ए डी किंवा पर्सनल ईमेलवरती अजूनपर्यंत भेटलेली नाही. ती लिस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली, तशीच ते आम्हाला कॉपी दिसली की बाबा हे आहे. दुसरी गोष्ट, एक तारखेला जेव्हा मी राजीनामा दिला ऐन दिवाळीच्या दिवशी, खूप वेदना झाल्या, खूप त्रास होत होता, म्हणजे अक्षरशः हृदयावर दगड ठेवून आणि डोळ्यात अश्रू होते जेव्हा मी सही केली. कारण मी एक माझ्या पक्षाला पंचवीस वर्ष आयुष्यातले, मी आज अठ्ठेचाळीस आहे, त्याच्यातले पंचवीस वर्ष मी ज्या पक्षाला दिले त्या पक्षाचा राजीनामा देताना खूप म्हणजे आता मी फिलिंग्स ते सांगू शकत नाही, पण खूप त्रास झाला त्यावेळेस आणि ते द्यावं लागलं की आणि.
नंतर एक तारखेला राजीनामा दिल्यानंतर कळतंय की अकरा तारखेला आमच्यावर कारवाई करण्यात आली. तर त्याचा पण एक हे झाला की बाबा जेव्हा आम्ही ऑलरेडी तुमचा राजीनामा दिलेला आहे तरी आमच्यावर हे कारवाई का, कुणाच्या सांगण्यावरनं किंवा अजून काहीतरी हॅम्पर करायला किंवा कुणाला त्याचा बेनिफिट द्यायला हे सगळं चाललंय माहित नाही. पण पक्षाने त्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे
तुम्ही आता प्रचाराचा धडाका मोठ्या लेवलला तुमचा दिसतोय, तुमचा आवाज पण मोठा आहे. आम्ही फिरतो तर आम्हाला लक्षात येतं की तरुणाईचा तुम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे. जसे की वयोवृद्ध लोक असतील, शाळेत कॉलेज विद्यार्थी असतील, तुमच्या मागे खूप प्रचंड संख्येने दिसत आहे. तुम्ही असे मॅजिक कुठली काडी अशी फिरवले की सगळे लोक तुमच्या मागे फिरतात?
होता. मॅजिक काडी नाही फिरवली, पण हा काम करत आलोय आणि तरुणांची नाळ जुडलेली. म्हणजे स्पोर्ट्स असेल, आपण पण आता मी पण मंडळाचं आमच्या इथं काम करतो, तर असे मंडळ असतील किंवा इतर काही कार्य असतील जे तरुणांना आज ज्याची गरज आहे त्यांना माझ्यात ते दिसतं की हा बाबा हा आमचा आमच्यातला आमचा लीडर आम्हाला देऊ शकतो. तर अशा काही गोष्टी आहे म्हणून तरुणाईची एवढी फॅन फॉलोइंग आहे. आणि जसं जसं एक्सपिरियन्स आता प्रचारामध्ये आपण जातो, आपण काम करताना कधीही एरिया विचारला नाही की माझ्या वॉर्डात राहतो का शेजारच्या वॉर्डात राहतो, तू कुठल्या पक्षाचं काम करतो किंवा काय. तर आत्ता त्याची जाणीव होतीये की ज्या ज्या लोकांमध्ये आपण काम केलं. आता काल खैरेवाडीच्या एरियामध्ये प्रचार होता, संध्याकाळी पाटील इस्टेटला प्रचार होता, लोक हात धरून धरून घरी घेऊन जात आहेत. म्हणजे बाहेर ओवाळणी ठीक आहे, आलाय कॅन्डिडेट आहे, ओवाळणी केली, हात धरून धरून घरी घेऊन जातात आणि आतमध्ये जाऊन काय सांगतात, तुम्ही कोविडच्या काळात मला हे केलं, आईच्या त्याची आई दाखवली मला एका माणसाने की हे माझी आई आज जिवंत आहे तुमच्यामुळे, तुम्ही त्यावेळेस मदत केली होती. एका माणसाने सांगितलं तुम्ही व्हीलचेअर आम्हाला पाच वर्ष दिलं तर माझा हसबंड त्या व्हीलचेअरवर अजून चालू आहे. म्हणजे हे केलेली कामं जे आहेत ना त्याच्यामुळे लोक जुडलेत माझ्याशी. मी काय एक किंवा जादूची काडी किंवा असं काय नाही किंवा काहीतरी गिमिक केलंय किंवा इलेक्शन आली की मी काहीतरी प्रोपगंडा करतोय आणि मी असं करेन तसं करेन, खोटे आश्वासन देत नाही. ह्या ज्या लोकांबरोबर मी पाच दहा वर्ष सतत काम करत आलो त्याच्यामुळे हा तुम्हाला तो प्रचारचा आणि ह्याचा जो दिसतो ना मॉब आणि हे म्हणा, हे ते सगळी लोक आहेत. आणि एक बोपोडीमध्ये परवा गेलो, म्हणजे ते लांबनं हॉकी वाले कोणतरी येत आहेत, ते एक चाचा होते बसले होते, मग त्यांनी काय एवढं लक्ष दिलं नाही. जसं एक माणूस जवळ आला त्यांच्या हातात पॅम्पलेट दिला, बोले मनीष आनंद साहेब हॉकी, उठून उभा राहिला आणि मला हातात धरलं आणि आतमध्ये घेऊन गेला. त्याची दोन्ही नाक त्यांनी दाखवली, ये दोनों का आपने एडमिशन कराया था इसलिए हम आपको वोट देंगे. म्हणजे अशी जी गोष्टी आहेत ना ते आपल्याला काम करताना कळत नाही, कारण आम्ही कधीच काम करताना तू कुठल्या प्रभागातला आहे, तू कुठल्या पक्षाचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे किंवा कुठल्या जातीचा आहे ते कधीच विचार केला नाही. आपल्याकडे काम एक अपेक्षाने माणूस घेऊन आला आहे.
त्या माणसाचं काम कसं करायचं, त्याला त्वरित त्याच्यामध्ये रिलीफ कसा द्यायचा, ते आम्ही दोघं नवरा बायको करत आलोय आणि त्याची ही पावती आम्हाला भेटते आज.
काल पण ऑफिसमध्ये बघितलं की एक कार्यकर्ता तुम्ही काय कोर्टाचं पूर्णपणे तुम्ही फी सगळी भरली, पोटी पोटी ते करा, त्या केस सगळं ऐकवत ऑफिसमध्ये.
हा, ते तेच म्हणतो ना की आपण कधीही काय विचार केला नाही, कोण आलाय आपल्याकडे काही अपेक्षा नाही, तर ते आपण करत राहिलो. कारण आमच्या आईने आम्हाला ते संस्कार दिले की आम्ही पूजा जेव्हा करतो तर शेवटची लाईन तीच असते की मुझको इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं कोई साधू ना भूखा जाए. म्हणजे आपल्या दारात जर कोण आला तर त्याला त्याचा पोट किंवा त्याची जी आपल्याकडे गरज आहे ते आपल्याला कशी भागवता येईल तेच आम्ही देवाकडनं प्रार्थना करून मागतोय आणि तसंच आमचं काम चालू आहे.
मनीष आनंद म्हटलं की भावनिक एक म्हणजे नगरसेवक म्हणा की तुम्ही नगरसेवक होता, एक भावनिक कार्यकर्ता, एक नगरसेवक, कधी कधी डॅशिंग पण दिसतो मनीष आनंद म्हटलं की, कधी कधी फारच म्हणजे इमोशनली काम करतो. रिअलमधले मनीष आनंद कसे?
<laughs> रिअलमध्ये मनीष आनंद म्हणजे नाव आहे, त्याला लोकांनी त्याला वेगवेगळं हे देऊन प्रोजेक्ट केलेलं आहे. आणि एक साधा सिंपल साधा माणूस ज्याला डे टू डे लोकांच्या म्हणजे लोकांबरोबर बसायचं, गप्पा मारायचे, शेअर करायचं, हा खरा मनीष आनंद. आणि धार्मिक आहे, सगळ्या धर्मांना मानणार आहे, सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाणार आहे, प्रत्येकाला ऐकण्याची कपॅसिटी आहे, हा मनीष आनंद आहे. म्हणजे तुम्ही जर आले उद्या मीच माझी बडबड करत राहिलो तर काय उपयोग नाही. तुम्ही माझ्याकडे काहीतरी अपेक्षाने आलाय की तुम्ही मला, मी तुमचं ऐकलं पाहिजे, तर अशा सगळ्या गोष्टी करतो हा मनीष आनंद. फॅमिलीला टाइम भेटत नाही तरीही कसं तसं द्यायचं, हा मनीष आनंद आहे. आणि ते एक इमेज तयार केली आहे लोकांनी की बाबा मनीष आनंद म्हणजे, पण तसं काय नाही, मी एक साधा तुमच्यातलाच एक साधा माणूस आहे, बाकी काय नाही.
नावाचाच आनंद असल्यामुळे प्रत्येकाला भेटला आनंद.
हा. <laughs>
सर, ज्या खडकीने की तुमच्या भागाने जी हॉकी अख्ख्या देशाचं प्रस्तुत किंवा जगभर जी हॉकी गेली त्यांना हा नॅशनल स्पोर्ट आहे आपल्याच त्या भूमिपुत्र धनराज त्या माणूस ती हॉकी त्या पूर्ण जगभर जी ओळख आहे त्याच ठिकाणी तुम्हाला हॉकी आणि जे चिन्ह मिळाले की काय योगायोग म्हणायचा की काय म्हणावं याला?
आपला नॅशनल स्पोर्ट्स हा खरंच योगायोग. म्हणजे आपण तीन चिन्हाची ऑप्शन दिली ती, पण ते आता योगायोगच माना की खडकी आणि हॉकी कधी सेपरेट होऊच शकत नाही. ते आज योगायोग हॉकी आणि हॉकी मध्येच खडकीवाला मला चिन्ह भेटलंय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे हॉकीला पण. म्हणजे तिथं प्रचार करत असताना ज्या ज्या हॉकीचे टीम्स आहेत त्यांनी ते हॉकीचे डेकोरेशन काढले, तिथं हॉकी बॉल ठेवून मला स्वागत केलंय. म्हणजे असे बऱ्याचशा गोष्टी चालल्या आणि बाबू निमल असेल, जो फिलिप असेल, धनराज पिल्ले असेल, विक्रम पिल्ले असेल, इतर दीडशे ते दोनशे इंटरनॅशनल प्लेयर्स खडकीने दिलेत हॉकीला. म्हणजे गुंडांना असतील, धनराज अण्णाचे मोठे बंधू, त्यांनी तर कित्येक प्लेयर पुण्यावरनं खडकीवरनं घेऊन मुंबईला आर सी एफ ला लावले, इंडिया खेळवलं. बरंचसं काय अशा खडकीवाल्यांनी तिथं हॉकीसाठी केलेलं आहे आणि तेच आज चिन्ह भेटलंय. तर एक त्याच्यामुळे पण एक वेगळी ऊर्जा भेटते की आज हॉकी घेऊन शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर विधानसभाचं प्रतिनिधित्व करण्याच्या संधी मिळाली तर खरंच गाजून दाखवणार.
या इलेक्शनमध्ये काय होतं, हॉकी गोल करेल काय केलं?
लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांची जे साथ भेटतीये, शंभर टक्के गोल तर होणार, नाही तर ग्राउंड तर आम्ही गाजवतोय.
वाटतं का असं असतं? अं, आता तुमचा प्रचार कसा चाललेला आहे, रिस्पॉन्स मिळतोय घरघर लोकांना, काय नक्की आव्हान काय करतात राजाला?
आव्हान हेच करतोय की मी जसं लोकच मला सांगतायत की तुम्ही आमच्यासाठी हे केलंय ते केलंय, तेच माझ्याबरोबर जुडतात, शेजारच्याला जाऊन सांगतात यांनी आम्हाला अशी मदत केली ती आपल्याला यावेळेस यांनाच मतदान करायचं. तर मी तर सांगतोच आहे की बाबा मी केलेले काम घेऊन आलोय तुमच्याकडे, मी कुणावरही टीका टिप्पणी काही करत नाही. मी सांगतो की हे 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 मी कामं दहा वर्षात गेली केली, त्याचा लोकांना बेनिफिट होतोय आणि हा माझा विजन आहे पाच वर्षासाठी की शिवाजीनगरमध्ये जर तुम्ही उद्या मला निवडून दिलं तर दिस इज, हे एक विजन मी घेऊन चाललोय की हे विजन मला हा शिवाजीनगर माझ्या डोळ्यातनं बघायचं, तर तुम्ही माझी साथ दिली तर आपण सगळे मिळून हा स्वप्न पूर्ण करू शकतो.
आपलं किती नंबरचं बटन आहे आणि कसं?
ते पण योगायोगच म्हणा, अकरा नंबरचा बटन आहे, अकरा प्लेअर असतात हॉकीमध्ये, शुभ आकडा आहे अकरा. तर ते आता कसं योगायोग जुळत गेलं मला माहित नाही, पण ते योगायोग चाललेलं आहे. अकरा प्लेअर असतात तर अकरा नंबर बटन आमचा आहे हॉकी बॉलचा आणि तेच दिलंय त्याच्यामध्ये.
शिवाय छत्रपती शिवाजीनगरमध्ये सगळ्यांच्या मनातले आमदार तुम्हीच आहात. आपण लोक लोकांनी डिक्लेअरच केले. तुमच्या स्वप्नातील छत्रपती शिवाजीनगर कसं असेल, काय माहिती बघितलं करायची?
माझ्या स्वप्नातला म्हणजे जे मी आता विजन मध्ये टाकलंय माझ्या की शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर म्हटलं की no traffic, no traffic congestion, very less congestion, रोडमध्ये खड्डे नको आहेत, लोकांना अजिबात कम्युट करायला त्रास झाला नाही पाहिजे, जे हॅपहॅझर्ड मेट्रोचं काम चालू आहे ते सुरळीत झालं पाहिजे. त्याच्यामुळे लोक, तुम्ही लोकांसाठी सुविधा उपलब्ध करताय पण त्यांच्यावर उपकार करत नाहीये, ते लोकांचाच पैसा आहे. तुम्ही असं दाखवताय आम्ही मेट्रो देतोय ना, मग खड्डे त्रास काय झाला तर नाही सर, तुम्ही काम करायला पाहिजे. तर ते काम करत असताना त्याच लोकांना त्रास नाही झाला पाहिजे ना, तुम्ही ज्यांच्यासाठी करता, परत त्याला उपकार दाखवायची तुम्हाला गरज नाही. तर काम असे झाले पाहिजेत की ट्रॅफिकचा एक मेजर इश्यू आहे. माझ्या मतदारमधले लोकांना पाण्याचा त्रास नाही झाला पाहिजे. एकतर प्यायला पाणी नाही, दुसरा डॅमवरनं पाणी सोडलं तर त्या पाण्याचा एक त्रास आहे. हे दोन्ही गोष्टी माझ्या छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात आहे, ते ते त्रास नाही झाला पाहिजे. Sewage line, storm water lines त्याचा एक खूप मोठा त्रास आहे. जे नेटवर्किंग प्रॉपर नाही केलं ते नेटवर्किंग प्रॉपर चॅनलाइज केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, एक इंटरनॅशनल स्टँडर्डचा स्टेडियम मला शिवाजीनगरमध्ये उभा करायचा, तो एक माझा ड्रीम आहे. त्याच्यामध्ये दहा बारा डिसिप्लिन आणता आले तर खूप त्याचा बेनिफिट माझ्या इथल्या लोकांना आणि पुण्याच्या लोकांना होईल. हा एक माझा त्याच्यातला स्वप्न आहे. हेल्थचा इश्यू आहे की सगळेच हॉस्पिटल नियरली बंद पडलेले आहेत कॉर्पोरेशन आणि स्टेट गव्हर्नमेंटचे. तर ससून किंवा वाय सी एम शिवाय माझ्या शिवाजीनगर वासियांना कुठलाच पर्याय नाही. तर ते चांगला एस्टॅब्लिशमेंट आहे आपल्याकडे, बिल्डिंग उभे आहेत, मग त्याच्या आतला इन्फ्रास्ट्रक्चर देऊन लोकांना ते सुविधा कशी देता येईल, म्हणजे एमर्जन्सी असेल, ट्रॉमा सेंटर असेल, हे सगळ्या गोष्टी कसे प्रोव्हाइड करायचे एकदम माफक दरात, त्याचा एक माझा स्वप्न आहे की हेल्थ. चौथा, आपल्याला एज्युकेशनवर खूप काम करायचं. एज्युकेशनचे एस्टॅब्लिशमेंट खूप आहेत, कॉर्पोरेशनच्या खूप शाळा आहेत, बिल्डिंग उभे आहेत, पण त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर अजिबात नाही. तर ते सगळं आणून एक चांगल्या एक काय म्हणतात आपला एक पायलट प्रोजेक्ट म्हणून किंवा हे म्हणून शिवाजीनगरला अख्ख्या महाराष्ट्रात किंवा भारतात दाखवायचं की हे आम्ही करू शकतो. हे करत असताना शिवाजीनगर जॉग्राफिकली आणि गुगलवरती तुम्ही बघितला की सर्वात ग्रीन मतदारसंघ, ज्याच्यामध्ये वेताळ टेकडी, हनुमान टेकडी, agriculture college, botanical garden, Khadki cantonment board, Deccan college एवढे मोठे ग्रीन पॅचेस आहेत. तर ह्या ग्रीन पॅचेसला कसं प्रिझर्व करता येईल, मग तिथं पण कॉन्क्रिटीकरण सुरू झालंय. मग ते कॉन्क्रिटीकरण ठीक आहे, कॉन्क्रिटीकरण ही गरज आहे, पण ती मूलभूत गरज ग्रीनरी आहे. ग्रीनरीला प्रिझर्व करून कसं त्याला आपल्याला अपग्रेड करून किंवा लोकांच्या जरूरत पुरं करता येईल असं त्याच्यावरती एक वर्किंग करायची. हे सगळं माझा एक छोटासा स्वप्न आहे जे शिवाजीनगर वासियांना मी पूर्ण करून दाखवू शकतो जर त्यांनी मला संधी दिली तर. त्याच्यामध्ये आत्ताच आपण एक ॲप लॉन्च केलं आहे अँड्रॉइडवरती, सुंदर शिवाजीनगर. त्याच्यामध्ये त्यांचे बेसिक जे कंप्लेंट्स असतील किंवा काय असतील ते डायरेक्ट माझ्याशी संपर्क करू शकतात. ते हेल्पलाईन आहे, ते एक डॅशबोर्ड आहे, त्याच्यावरती त्यांनी तक्रार दिली त्याला लगेच रिलीफ कसं करता येईल ते सगळं बघता येईल. मी एक एक घर एक काम तो एक स्लोगन दिलाय, म्हणजे प्रत्येक घरातला एक काम मी करून दाखवणार या पाच वर्षात.
ते कुठलाही असो, त्यांची जी नीड आहे ते ह्या येत्या पाच वर्षाच्या आतमध्ये एका घराचा एक काम करणारा हा एकमेव आमदार असेल, अशी माझी ग्वाही आहे लोकांना. तर हे सगळं घेऊन मी छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या वासियांकडे जातोय की स्मार्ट सिटी खाली जे आपल्याला भूल थापा मारून किंवा हे करून फसवलं गेलंय, तर खरंच छत्रपती शिवाजीनगर विधानसभाला स्मार्ट करून दाखवणार आणि त्याचे पूर्ण प्लॅन माझ्याकडे तयार आहेत.
शेवटचा प्रश्न, विद्यमान आमदार ज्यावेळी दोन मातब्बर तुमच्यासोबत उमेदवार उभे आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे ते आज समोर आहे, या आव्हानाला तुम्ही कसं पाहता?
आव्हानाला बघता म्हणजे त्यांच्याकडे पार्टी सिम्बल आहे, त्यांच्याकडे लेगसी आहे, त्यांच्याकडे इतर गोष्टी आहेत, पण माझ्याकडे माझी पब्लिक आहे, मी केलेले काम आहेत, मी त्यांचं आव्हान स्वीकारतो.
जस्ट आपण आता मनीष सरांशी गप्पा मारल्या, त्यांना हॉकी हॉकी स्टिक आणि बॉलचे नियम आहे. आता आपण पाहतो येत्या निवडणुकीमध्ये हॉकी स्टिक ब्रॉड करणार का आणि निवडणुकीमध्ये त्याचा विजय होणार का याचाही प्रत्येकाकडे तुमच्याकडे एवढं कॉन्फिडन्स आहे असं मला वाटतं. सर, आम्ही आमदारांची आता बोलतो कारण की आमदार झाल्यासारखे ते बोलताय, कारण की त्यांचा कॉन्फिडन्स किंवा त्यावर असली ताकद हे पाहून असं वाटतं की खरंच असा आमदार शिवाजी आहे. त्यामुळे सर धन्यवाद.
तुम्हाला एक मिनिट टोकतो, मी कॉन्फिडंट आहे, ओव्हर कॉन्फिडंट अजिबात नाही, कारण मी ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे. आम्ही काम करत असताना ग्रासरूटवरती मी कधीच जमीन सोडून हवेत कधी गेलो नाही, मी लोकांशी जुडून राहिलो, त्याच्यामुळे एवढा कॉन्फिडन्स
सर, मला इथे जॅकी श्रॉफचा एक डायलॉग आठवला की म्हणत की बेडू धरती के पकड चल पकड के चल आसमा तक जाएगा.
आहे. येस, खरं आहे, खरी गोष्ट आहे. एक साधा कार्यकर्त्यापासूनचा प्रवास मी आता नगरसेवक, खडकी कॅन्टोन्मेंटचा उपाध्यक्ष, परत सेकंड टर्म नगरसेवक बघितलंय. मला लोकांचे प्रश्न माहिती आहेत, त्याला कसं पुटअप करायचं आणि कसं सॉल्व्ह करून घ्यायचं ते माहिती आहे. तर मी नुसता गाडीमध्ये फिरणारा का हे नाही आहे. मला एखाद्या कार्यकर्त्यांना माझी का हे आहे की कार्यकर्ते जर प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमात माझा अटेंडन्स असतो आणि ते एकदा मनीष आनंद म्हटलं की ते आम्हीच मनीष आनंद आहे असं समजतात आणि एकदम घरातल्या माणसासारखं माझ्याशी त्यांचा वातावरण असतो मी घरी गेलो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी आज वेळ दिला, गप्पा मारल्या. Thank you thank you thank you.
Thank you, धन्यवाद.